आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत lagnanantar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट, त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की विक्रम काका आणि मालिनी काकूच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्याचं सेलिब्रेशन नंदिनी, पार्थ, जीवा, काव्या आणि विक्रम काका या पाचही जणांनी मिळून केलेलं असतं आणि सगळे कसे अगदी आनंदी असतात. तर आता वसू आत्याला मात्र ह्या बर्थडे प्लॅनिंगची खराबी करायची असते, त्यामुळे तिने ठरवलेलं असतं की काहीतरी असं घडवायचं की ज्यामुळे घरात वाद व्हायला हवं. मग घरात वाद कशावरून होईल, तर जीवाने जे लेटर काव्यासाठी दिलं होतं ते लेटर नंदिनीने वाचून झाल्यावर ती तिथेच ठेवून गेली होती आणि ते लेटर त्यावेळेस रम्याने पाहिलं होतं. त्यामुळे मग आता त्या ठरवतात की आपण तसंच लेटर, तेच लेटर पुन्हा तिथे ठेवून द्यायचं. नंदिनीच्या नजरेस पुन्हा ते लेटर पडलं की त्या दोघांचं भांडण आपोआप होईल. नंदिनीला वाटेल की जीवाला डिवोर्सची इतकी घाई लागली की डिवोर्ससाठी जीवा मला सारखं सारखं असे लेटर्स वगैरे दाखवत असतो. त्यामुळे आता ठरल्याप्रमाणे बरोबर त्या ठिकाणी कोणीही नसताना रम्या येऊन बेडवरती लेटर ठेवून निघून जाते. आता रम्या बेडवरती लेटर ठेवून तर जाते, इतक्यात त्या ठिकाणी जीवा येतो, पण जीवाचं लक्ष काही त्या लेटरकडे जात नाही. जीवा हा संध्याकाळी पार्टी आहे त्याच्या तयारीतच मग्न असतो. त्याला ड्रेस कुठला घालायचा आहे, परफ्यूम कुठला घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक्सेसरीज काय घालायचे, या सगळ्या तयारीत जीवा इतका व्यस्त असतो की ते बेडवरचं लेटर जीवाला दिसतच नाही. इतक्यात नंदिनी तिथे येते. आता नंदिनी बघते जीवाने नेहमीप्रमाणे बेडवरती एक एक कपडा काढलेला असतो कपाटातून, ट्राय केलेला असतो, नाही हे छान नाही दिसत आहे, टाकला बेडवर, लगेच आरशात दुसरा, हे छान नाही दिसत आहे, टाकलं बेडवर, असा जीवाने बेडवरती सगळा कपड्यांचा पसारा करून ठेवलेला असतो. आता नंदिनी खोलीत येते आणि जीवाला म्हणत असते परत पसारा, आणि आता तिथे सगळे शर्ट, ब्लेझर्स सगळं काही आता ती उचलून कपाटात पुन्हा लावत असते. आता त्यावेळेस तिला ते लेटर दिसतं. नंदिनी ते लेटर हातामध्ये घेते आणि वाचत असते. त्याबरोबर जीवा नंदिनीला विचारतो, काय एवढं महत्त्वाचं आहे, काय वाचतेस? त्यावर नंदिनी म्हणत असते, तुम्हाला माहीत नाही, तुम्हीच दिलं होतं ना गेल्या वेळेस, डिवोर्स हवाय म्हणून किती वेळा हे असं पत्र द्याल तुम्ही मला. त्याबरोबर जीवा म्हणतो, पत्र डिवोर्ससाठी, बघू. आणि मग आता जीवा ते लेटर घेतो आणि वाचतो. त्याबरोबर जीवाला आठवतं की हे लेटर तर मी काव्यासाठी लिहिलं होतं. जीवा नंदिनीला म्हणतो, मला शांतपणे सांग, हे लेटर तुला कुठे सापडलं? त्यावर नंदिनी म्हणते, आपल्याच खोलीत, आपल्याच बेडवरती. त्यावर मात्र जीवाला आठवतं की गेल्या वेळेस मी हे लेटर लिहून काव्याला देण्यासाठी बेडवरती ठेवलं होतं आणि अनिशाला कॉल करत होतो, त्यावेळेस मी रूमच्या बाहेर गेलो, मे बी तेव्हा नंदिनीने हे लेटर वाचलंय. आणि मग जीवा नंदिनीला सांगत असतो, नंदिनी तुझा गैरसमज झालाय. त्यावर नंदिनी म्हणत असते, आता काय एवढं स्पष्ट स्पष्ट लिहिलंय, मी एवढं व्यवस्थित वाचलंय तरी अजून खोटं बोलाल? त्यावर जीवा म्हणत असतो, एकदा शांत बस आणि मी काय सांगतोय ते ऐक. आणि मग जीवा नंदिनीला सांगत असतो, आठवतंय तू मला सारखं विचारत होतीस के फॉर कोण आहे, के फॉर कोण आहे. मी तुला सांगितलं नव्हतं, पण मी नंतर मूव ऑन व्हायचं ठरवलं. आमच्या प्रेमाची सुरुवात झाली होती लव लेटरपासून, म्हणून मी ठरवलं की आमच्या प्रेमाचा शेवटसुद्धा लव लेटरवरच व्हावा, म्हणून मी ते पत्र तिच्यासाठी लिहिलं होतं, ते पत्र तुझ्यासाठी नव्हतं. त्याबरोबर हे ऐकून नंदिनी म्हणते, काय माझ्यासाठी नव्हतं? त्यावर जीवा सांगतो, नाही, ते पत्र मी तिच्यासाठी शेवटचं पत्र लिहिलं होतं, त्याच्यामध्ये मी आम्हा दोघांबद्दल बोलत होतो, आपल्या दोघांबद्दल नाही. तर आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. तर जीवा नंदिनीला सांगतो, मला डिवोर्स नको आहे. आता हे ऐकून नंदिनीच्या जीवात जीव येतो आणि आता त्या दोघांच्या डिवोर्सचा विषय तिथेच संपतो. तर आता हे सगळं काही रम्याने चोरून ऐकलेलं असतं. रम्या लगेचच वसुआत्याकडे येते आणि वसुआत्याच्या खोलीत येऊन ती वसुआत्याला सांगत असते की आई, अगं आपला सगळा प्लॅन फ्लॉप झाला, आपण एवढं ठरवलं, एवढं सगळं व्यवस्थित रचलं, पण त्या सगळ्याचा काहीच उपयोग झाला नाही. शेवटी त्या नंदिनी आणि जीवामधला जो काही गैरसमज होता उलट तो दूर झाला. उगाच आता आपण ते पत्र ठेवलं जाऊन तिथे असं मला वाटतंय. कशाला केलं हे सगळं आपण, काय गरज होती? त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, अगं ठीक आहे गं, एखादा प्लॅन फसला म्हणून लगेच असं निराश व्हायचं नसतं. त्यावर रम्या म्हणते, म्हणजे अजून तुझ्या काय डोक्यात आहे आई? त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, अगं अजून संध्याकाळची अख्खीच्या अख्खी पार्टी बाकी आहे, काहीतरी तर आपल्याला करता येईलच की. त्याबरोबर वसुआत्याला रम्या विचारते, आई जे करणार असशील ते मला स्पष्टपणे सांग बरं. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणते, आता पार्थ आणि काव्या हे आपलं टार्गेट. जीवा आणि नंदिनी तर सुटले, पण ते दोघं तर बाकी आहेत ना. त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई पण त्यांच्या बाबतीत तरी नक्की काहीतरी घडेल की त्यांच्या बाबतीत सुद्धा आपल्याकडून हे असंच काहीतरी होईल? त्यावर वसुआत्या म्हणत असते, तू काळजी करू नकोस, बघ आता फक्त मी काय करते. त्यावर आता रम्या विचारते, आई नेमकं तू काय करणार आहेस? त्यावर वसुआत्या म्हणते, मला सांग काव्याला पार्थ आवडतो का? त्यावर रम्या म्हणते, बट ऑब्वियस नाही आई. त्याबरोबर लगेचच आता वसुआत्या म्हणते, मग याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा. त्यावर लगेचच आता रम्या विचारते, तो कसा? मग ती म्हणते, तू पार्टीत बघ ना, किती प्रश्न विचारशील रम्या. हे बघ, ते म्हणतात ना, वाट बघितलेली कायम चांगली असते, तुमच्या भाषेत ते सबर का फल मिठा होता है, मग तू जरा वाट बघच. त्यानंतर आता संध्याकाळी पार्टीसाठी छान डेकोरेशन वगैरे सर्व काही केलेलं असतं. आता पार्टीसाठी मालिनी काकू आणि विक्रम काका यांच्या जुन्या कॉलेजच्या फ्रेंड्सनासुद्धा बोलवलेलं असतं आणि त्यांचे बरेच कॉलेज फ्रेंड्स आलेले असतात. त्याचबरोबर विक्रम काकांच्या ऑफिस कलिग्सनासुद्धा बोलवलेलं असतं, ते सुद्धा आलेले असतात. मालिनी काकूंच्या ज्या काही नवीन मैत्रिणी वगैरे आहेत त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं असतं आणि त्या सगळ्यासुद्धा अगदीच आलेल्या असतात. आता सगळेजण येत असतात, मालिनी काकू आणि विक्रम काकांना त्यांच्या लग्नाच्या 30व्या ॲनिव्हर्सरीसाठी शुभेच्छा देत असतात. सगळेजण अगदी आनंदात असतात. इतक्यात त्या ठिकाणी येतात नंदिनी आणि काव्याचे आई वडील आणि आरोही. आता त्या ठिकाणी आई वडील आल्याबरोबर नंदिनी काव्या दोघेही खूप खुश होतात आणि म्हणत असतात, किती उशीर केला ताई बाबा यायला. त्यावर आता लगेचच आई सांगत असते, अगं ही आरोही, हिचं कधी आवरतं का? पूर्वी काव्याचं आवरायचं नाही आणि आता काव्याची जागा अगदी आरोहीने घेतली आहे. त्याबरोबर लगेचच आता बाबा सांगत असतात की हो ना, खरंच ह्या मुलीला कुठले कपडे घालावे हे सुचत नव्हतं. शेवटी तुमच्या आईने जबरदस्तीने तिला हे कपडे घातले आणि इथं जबरदस्तीने धरून आणले. त्याबरोबर लगेच आरोही म्हणत असते, हो ना, मला आधी तरी सांगितलं असतं तर मी चांगले सिलेक्ट करून ठेवले असते ना कपडे, पण नाही, मला ऑन the spot सांगितलं. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, असू द्या आरोही, तसंही आज आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, आपण तुझ्या वेळी तुला एक आठवडा आधी वेळ देऊ, मग तू एक आठवडा ड्रेस कोणता घालायचा ते ठरव. त्याबरोबर सगळेजण हसायला लागतात. तर आरोही लगेचच, काय गं यार ताई तू पण, असं म्हणून विषय बदलते. आता सगळं कसं वातावरण अगदी आनंदमयी हसरं खेळतं असतं, पण वसुआत्या आणि रम्या ह्या दोघींना थोडीच असं सगळं हसतं खेळतं वातावरण बघवणार आहे. कहाणी में ट्विस्ट तो आना ही चाहिए. मग आता याच्यासाठी वसुआत्या लगेचच म्हणते, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं, प्लीज सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. त्याबरोबर सगळेच जण आता वसुआत्याकडे बघतात. वसुआत्याला कळत नाही, सगळ्यांना कळत नाही की नेमकं वसुआत्याचं काय चाललंय. सगळे वसुआत्याला विचारतात, काय झालं, काय बोलताय? त्याबरोबर वसुआत्या म्हणत असते, आज मालिनी आणि विक्रमच्या लग्नाचा 30वा वाढदिवस आहे. आयुष्यातली 30 वर्ष त्यांनी एकमेकाबरोबर एकमेकाच्या सहवासात कधी हसत भांडत रुसत घालवलेली आहे. पण का? कारण त्या दोघांनी एकमेकांना बरोबर ओळखलं, बरोबर? मग आज आपण त्यांच्या या ॲनिव्हर्सरी निमित्त काही गेम्स घेऊया. त्याबरोबर आता बरेच यंग कपलसुद्धा असतात, कारण ऑफिसचे कलिग वगैरे सुद्धा असतात. त्यामुळे लगेचच सगळेजण म्हणतात की हो चालेल घेऊया, काय खेळायचे आहेत गेम्स? त्याबरोबर वसुआत्या म्हणते, ते मी सांगणार. तर पहिला गेम आपला असा आहे, टिट फॉर टॅट. त्याबरोबर टिट फॉर टॅट म्हणजे नेमकं करायचं काय हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडला असेल. तर गेम असा आहे की कपल्सच्या हाताना एक दोरी बांधणार, दोघांच्या हाताला एकच, आणि त्या दोरी बांधलेल्या हातांनी त्यांना एक गाठ बांधलेला धागा देतील, तो धागा त्यांनी सोडवायचं, एकमेकाने व्यवस्थित करायचं आणि एकमेकाला सहाय्य करायचं. त्याबरोबर आता सगळे कपल्स म्हणतात ठीक आहे. पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा चौघांपैकी चौघंही खेळायला पुढे जात नसतात. नंदिनी आणि जीवा दोघं एकमेकाकडे बघतात. जीवा स्वतःहून नंदिनीला म्हणतो, चल ना आपण पण खेळू. त्याबरोबर नंदिनी म्हणते चालेल. आता ते दोघं तर खेळायला जातात. पार्थ आणि काव्य एकमेकांना काहीच रिस्पॉन्स करत नाही, काहीच रिॲक्ट होत नाही. ते जिथे उभे असतात तिथेच राहतात. मग मुद्दामून रम्याच त्यांना म्हणते, अरे पार्थ, काव्या, तुम्ही दोघे का लांब उभे आहात? सगळ्यांसाठी गेम आहे, तुम्ही सुद्धा कपल आहात ना, मग या पुढे. पार्थ म्हणतो, रम्या नाही नको, असू देत. त्याबरोबर रम्या म्हणते, नाही या पार्थ, सगळ्यांनी खेळायचं आहे, आपल्या घरची पार्टी आहे, प्लीज. त्याबरोबर आता रम्या मुद्दामून खरं तर काव्य आणि पार्थला सुद्धा या खेळात खेळायला लावते.
पण पार्थ आणि काव्या जिंकत नाही, जीवा आणि नंदिनीसुद्धा जिंकत नाही, जिंकतं कोणतरी दुसरंच कपल. त्यानंतर आता वसुआत्या म्हणते असू दे असू दे, असं होऊ शकतं, काही हरकत नाही. त्यानंतर आता म्हणते की आता पुढचा खेळ, कोणती जोडी एकदम परफेक्ट आहे, कोण आपल्या पार्टनरला व्यवस्थित ओळखतं. त्याबरोबर आता सगळ्यांना प्रश्न पडतो की हा काय गेम आहे. त्यावर वसुआत्या सांगते, तुम्हाला मी एक प्रश्न विचारणार, दोघांनीही एकाच वेळी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. जो बरोबर उत्तर देणार एकाच वेळी त्या व्यक्तीला पॉईंट्स मिळणार. त्याबरोबर आता वसुआत्या म्हणते करायचं सुरू, लगेच सगळे कपल्स होकार देतात. आता 2 ते 3 कपल झाल्याच्या नंतर नंबर येतो जीवा आणि नंदिनीचा. जीवा आणि नंदिनीला शब्द दिला जातो संसार. त्याबरोबर लगेचच ते दोघंही वेगळे वेगळे शब्द सांगतात. जीवा सांगतो जबाबदारी, तर नंदिनी सांगते प्रेम. त्यामुळे ते दोघंही हारतात. अर्थात आता वेळ येते काव्य आणि पार्थची. काव्य आणि पार्थला शब्द दिला जातो प्रेम. त्यावर काव्य आणि पार्थ दोघंही सोबत बोलतात विश्वास. त्याबरोबर ते दोघं जिंकतात. हा गेम आता काव्य आणि पार्थ जिंकलेले असतात. दोघंही एकमेकांकडे बघतात. खरं तर काव्याने प्रेम ह्याच्यावरती विश्वास हे तिचा विश्वासघात प्रेमात झालाय म्हणून सांगितलेलं असतं, तर पार्थ हा विश्वास म्हणालेला असतो कारण त्याने काव्य कोचिंगला जाताना तिच्यावरती विश्वास दाखवलेला असतो. अर्थात कारणं काहीही असली तरी जिंकलेले ते दोघं असतात. त्यानंतर आता आपण पाहतो की आता वसुआत्या गेम सांगते, आता आपण फक्त प्रेमाच्या गाण्यांची अंताक्षरी खेळायची. त्याबरोबर सगळे म्हणतात प्रेमाच्या गाण्यांची अंताक्षरी, तर रम्या म्हणते आई तू स्पष्ट सांग बरं. त्यावर लगेचच वसुआत्या म्हणते बरं बरं सांगते सांगते, टेन्शन घेऊ नका. अर्ध कडवं बायकोने बोलायचं आणि त्याच गाण्याचं अर्ध कडवं नवऱ्याने बोलायचं. जर नाही बोलता आलं तर जोडी बाद. त्याबरोबर लगेचच आता सगळे म्हणतात की हो ठीक आहे ठीक आहे, खेळूया खेळूया खेळूया. मग आता इथे खेळायला सुरुवात होते. आता किशोर कुमारांची गाणी ऐकायची सवय तर पार्थला नेहमीप्रमाणे, त्यामुळे जीवाला सुद्धा किशोर कुमारांची गाणी आवडतात कारण ते दोघंही भाऊ ऐकतात. मग आता गाण्यांच्या भेंड्यांना सुरुवात होते. 3-4 कपल आधी खेळतात, त्यानंतर डाव येतो जीवा आणि नंदिनीचा. आणि जीवा नंदिनीचा डाव आल्यावर आता जीवा हा पहिलं एक कडवं बोलतो आणि त्याचंच दुसरं कडवं नंदिनी बोलते. अशी 2 कडवी त्या दोघांना बोलायला लावतात आणि दोघंही अगदी चोख कडवी बोलतात आणि हा राऊंड ते दोघंजणं जिंकलेले असतात. त्यानंतर आता वसुआत्या म्हणते आता तिसरा महत्त्वाचा आणि शेवटचा राऊंड, शेवटचा खेळ. आता तुमच्यापैकी सगळ्या बायकांच्या डोळ्यांना पट्टी बांधण्यात येईल आणि पट्टी बांधल्याच्या नंतर तुमचा नवरा प्रत्येक ठिकाणी उभा असेल आणि तो तुम्हाला कुठूनही हाक मारू शकतो. म्हणजे असं नाही हा की दुसरे कोणी लोकं बोलणार नाही, त्याच्यामध्ये दुसरी लोकंसुद्धा तुम्हाला हाक मारणार तुमच्या नावाने, पण तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांमधून बरोबर तुमच्याच नवऱ्याचा आवाज ओळखायचा आणि त्याच्यापर्यंत जाऊन त्याचा हात पकडायचा. त्याबरोबर आता सगळेजण म्हणतात ठीक आहे करूया. त्याबरोबर आता सगळ्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधली जाते. तर पार्थला तर खात्री असते की नाही नाही काव्य आपल्याला ओळखूच शकत नाही, तरी पण आता खेळायला तर लावलं आहे सगळ्यांनी, म्हणून मग पार्थसुद्धा आता डोळ्यावरती पट्टी बांधतो काव्याच्या. आणि मग आता जीवासुद्धा नंदिनीच्या डोळ्यावर पट्टी बांधतो. जीवा नंदिनीला सांगत असतो ऑल the best, व्यवस्थित ऐका माझा आवाज बघ, आत्ताही ऐकून ठेव. तर पार्थ हा काव्याला काहीच सांगत नाही, कारण त्याला होप्सच नसतात ना जिंकण्याच्या. गेम सुरू होतो. आता सगळे नवरे आपापल्या बायकांना हाका मारत असतात, पण नंदिनी बरोबर जीवाचा आवाज ओळखते आणि जाऊन जीवाचा हात पकडते, ते सुद्धा अगदी 1 मिनिटाच्या आतमध्ये. त्याबरोबर त्या दोघांची जोडी जिंकते. आता मग लगेचच सगळे कपल्स म्हणतात की नाही नाही आणखीन काहीतरी एखादा खेळ खेळूया. त्यावर वसुआत्या म्हणते बरं बरं ठीक आहे, पण आता मग खेळात थोडासा बदल. आता बायकांच्या डोळ्यावर पट्टी होती ना, आता नवऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधायची आणि बायकांनी, सगळ्या बायकांनी एकत्र उभं राहायचं, हात पुढे करायचे. नवऱ्यांनी बरोबर आपल्या बायकोचे हात ओळखायचे, हाताला हात लावायचा आणि आपल्या बायकोचे हात ओळखायचे आणि बरोबर तिचाच हात पकडायचा. सगळे नवरे म्हणतात ठीक आहे. आता पार्टी असल्या कारणामुळे सर्व बायकांनी बँगल्स घातलेले असतात, त्यामुळे आता ओळखणं खूप अवघड असतं, कारण सगळ्यांच्याच हातात असतात. पण पार्थ काव्याचे हात बरोबर ओळखतो, कारण ज्यावेळेस एकदा काव्या ही त्यांचं नवीनच लग्न झालं होतं, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी शॉवरखाली भिजत होती, त्यावेळेस पार्थने तिला शॉवर खालून बाजूला काढताना तिचा हात पकडला होता आणि त्यावेळेस पार्थने नोटीस केलं होतं की काव्याच्या हातामध्ये एक अंगठी आहे, तीसुद्धा हिऱ्याची, फक्त एकच हिरा त्या अंगठीवरती आहे आणि ती अंगठी आहे काव्याच्या डाव्या बाजूंच्या मिडल फिंगरमध्ये. मग आता पार्थ काय करतो, पार्थ मुलींचे हात पकडतो, पण तो सगळे हात नाही पकडत, फक्त तो जिथे मुलींचे रिंग फिंगर्स असतात, फक्त फिंगर्सवालं पोर्शन तिथेच टच करतो आणि त्यामुळे पार्थ बरोबर काव्याला ओळखतो, कारण फक्त तिच्या मिडल फिंगरमध्ये त्या ठिकाणी रिंग असते. त्याबरोबर आता मुद्दामून पार्थला कन्फ्यूज करण्यासाठी पिहू म्हणते, नाही पार्थ दादा चुकीचा हात पकडलायस, ही आपली काव्या वहिनी नाही आहे. पार्थ म्हणतो हीच तुझी काव्या वहिनी आहे. पिहू म्हणते नाही दादा चुकतोयस तू. त्याबरोबर लगेचच आता विक्रम काका सुद्धा म्हणतात अरे चुकीचं आहे पार्थ, चुकीचं आहे. पिहू बरोबर बोलते, पार्थ तरीही डोळा.
वरची पट्टी न काढता ठामपणे सांगतो, हीच काव्या आहे. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, बरं बरं बरं, आता काढा डोळ्यावरच्या पट्ट्या. वसुआत्याचा मूड एकदम वर्स्ट झालेला असतो. तिला वाटलेलं असतं की पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा कोणी जिंकूच शकणार नाही, पण मस्त सगळेजण खेळलेले असतात आणि जिंकलेले सुद्धा असतात. तर लगेचच आता मालिनी काकू म्हणायला लागतात, वा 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 पार्थ, महिन्याभरात अगदी चांगली प्रगती केली आहेस की, बायकोचा हात अगदी अचूक ओळखलास हो. आम्ही एवढे बोलत होतो तिचा हात नाही आहे, तिचा हात नाही आहे, तरी हात काय बायकोचा सोडला नाहीस. त्याबरोबर शारदा लगेच म्हणायला लागते, नशीबवान आहे माझी मुलगी, तिला असा नवरा मिळाला. तर आता काव्याला प्रश्न पडतो की असं झालं कसं? काव्य पार्थला गुपचूप विचारते, देशमुख माझा हात कसा ओळखला? पार्थ म्हणतो, जादू, पार्थ बाबांची जादू बालिके, पार्थ बाबांची जादू. त्याबरोबर काव्य म्हणते, देशमुख सांगा ना कसा ओळखला हात? पार्थ म्हणतो, जिंकलो ना आपण, विषय संपला. त्याबरोबर काव्य म्हणते, देशमुख, पण पार्थ तिला काही सांगतच नाही. आता मात्र काव्याच्या मनात क्युरोसिटी निर्माण होते की पार्थने आपला हात कसा ओळखला हे जाणून घेण्यासाठी. आता काव्याला कधी कळणार का की पार्थने तिचा हात कसा ओळखला? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.